Shree Swami Samarth. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Shree Swami Samarth. स्वामीच्या सुंदर विचाराने आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिले असेल की तुम्हाला 3 चक्र दिसत आहे आणि तुम्ही प्रत्येक चक्रापैकी तिन्ही चक्रापैकी एक चक्र आपल्या मनामध्ये धरून इथपर्यंत आलेला आहात. आता तुम्हाला स्वामी त्या चक्रानुसार काय संदेश देऊ इच्छिता ते आता आपण एक एक पाहणार आहोत. स्वामींचे हे संदेश तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी असणार आहेत. स्वामींचे हे विचार तुम्हाला प्रेरणा देतात, जीवनामध्ये जगण्याचा मार्ग दाखवतात. चला तर मग पाहूया, ज्यांनी 3 नंबरचं चक्र निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगू इच्छितात. ज्यांनी 3 नंबरचं चक्र निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी सांगतात की हे जीवन हे चक्राप्रमाणे असतं, कारण की जीवनामध्ये हे चक्र चालतच असतं. जीवनाचं चक्रही तसंच आहे. ज्याप्रमाणे आपलं जन्ममृत्यूचं चक्र आहे त्याप्रमाणे हे जीवनाचं चक्र असतं. जन्ममृत्यू हा माणसाला अटळ आहे. ज्यानंतर तुमचा जन्म होणार आहे तर तुम्हाला मृत्यूही येणारच आहे, कारण की ह्या कलियुगामध्ये कोणीच असा प्राणी नाही की जो अमर आहे, कारण की प्रत्येकाला जन्म मृत्यू हा घ्यावाच लागतो. ते तुमच्या कर्मानुसार तुम्हाला जन्म हा प्राप्त होत असतो. प्रत्येकाच्या अडचणी अनेक असतात, प्रत्येकाच्या समस्या वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार त्याचे फळ मिळत असते. पण हे आपले कर्म आपण बदलू शकतो. आपला जर कर्मावरती विश्वास असेल, आपला जर देवावरती विश्वास असेल, आपला जर स्वामीवरती विश्वास असेल तर प्रत्येक कर्म आपण आपलं प्रत्येक भाग्य आपलं आपण बदलू शकतो. आपल्या कर्माच्या जोरावरती, आपल्या भक्तीच्या जोरावरती आपण आपलं भाग्य लिहू शकतो आणि त्यामुळं स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. तुम्ही या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधनं जर तुम्हाला वाचायचं असेल, सुटायचं असेल तर तुम्हाला भक्तीचा एकच मार्ग आहे जो तुम्हाला या जन्ममृत्यूच्या चक्रापासनं तुम्हाला दूर ठेवू शकतो, तुम्हाला जन्ममृत्यूच्या चक्रातनं बंधनातनं मुक्त करू शकतो आणि परमात्म्याच्या अंतरात्म्यामध्ये तुम्हाला विलीन करू शकतो. कारण की मोक्ष काय आहे? मोक्ष हा एकच आहे की मनुष्याच्या देहाचं किंवा मानवी जो आत्मा आहे त्या आत्म्याचं एकच ध्येय आहे की परमात्म्यामध्ये विलीन होणं, आणि त्यालाच मोक्ष असं म्हटलं जातं. स्वामी नेहमी सांगतात, या ब्रह्मांडाची शक्ती एकच आहे आणि प्रत्येकाला एक ना एक दिवस या शक्तीमध्ये विलीन व्हायचं आहे. त्यामुळं तुमचं ध्येय हे परमात्म्या शक्तीमध्ये विलीन होणं असलं पाहिजे, ना की तुम्ही संसारामध्ये जास्त गुंतून राहायला नको. कारण की साधू मुनी हे काय करतात, जप तप करून परमात्म्याच्या शक्तीमध्ये विलीन होण्यासाठी तप करतात आणि एक दिवस परमात्म्याच्या शक्तीमध्ये ते विलीन होतात. तुमच्या कर्मानुसार तुम्हाला हे स्वर्ग आणि नरक यापैकी एक तुम्हाला मिळणार आहे.
त्यामुळं तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा, कारण की माझ्या दरबारामध्ये स्वामी सांगतात की त्यांच्या दरबारात कधीच भक्ताला भेदभाव केला जात नाही. त्यानुसार त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळणार आहे. आज तुम्ही केलेल्या पापांचा तुम्हाला वरती गेल्यानंतर त्याचं उत्तर द्यायचं आहे. त्यामुळं तुम्ही आपले शब्द, आपले जो दृष्टिकोन आहे, जे तुमचं कार्य आहे, जे तुमचं कर्म आहे, ते तुम्ही जर योग्य रीतीने केलं तर तुम्हाला स्वामींची कृपादृष्टी लाभेल, भगवंताची परमात्म्याची कृपादृष्टी लाभेल. यामुळं तुम्हाला जीवनामध्ये कधीच अडचणी येणार नाही. स्वामी नेहमी सांगतात, जो माझी भक्ती करतो मी त्याच्या पाठीशी सदैव उभा राहतो, त्याच्या पाठीशी त्याच्या येणाऱ्या प्रत्येक संकटांना मी परतून लावतो. जे लोक भक्ती करतात त्यांना याची परिचिती येते, कारण की स्वामी हे नेहमी आपल्याला लेकराप्रमाणे मानतात आणि आपली सदैव ते पाठीराख करतात. Shree Swami Samarth. आता ज्यांनी 2 नंबरचं चक्र निवडलं आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया. बाळा, तुझे तू कर्म नेहमी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण तुला कर्माच्या फेऱ्यावरती खूप विश्वास आहे. त्यामुळे तू आपले कर्म हे सर्वोपरी मानून कर्म करत असतोस, कर्म हाच धर्म समजतोस. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद पाहून तुझे मन खूप समाधानी होते. बाळा, भूतकाळात तू फार कष्ट सहन केले आहेस, तुझ्यावरती खूप अन्याय झालेला आहे, पण आता तुझी चांगली वेळ आली आहे. तुला न्याय देण्याची वेळ जवळ आली आहे. तुझ्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते. वेळेआधी कुणालाच काही मिळत नसते. नियतीने प्रत्येक गोष्टीचा एक निश्चित समय निर्धारित केलेला असतो, त्याचप्रमाणे तुला न्याय मिळणार आहे. तुझ्या जीवनामध्ये आता खूप चमत्कार घडणार आहे. तू आता सावध राहा. घडणाऱ्या चमत्कारांना स्वामींचा आशीर्वाद म्हणून ग्रहण कर. देवावरील निष्ठा कधीच ढळू देऊ नको. तुला ज्या गोष्टी आम्ही सांगत आहोत या मताशी तू जर सहमत असशील तर स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नको. तुझ्या नशिबाला दोष देत बसू नको, कारण की तुझ्यासारखा भाग्यशील कोणीच नाही. कारण जीवनामध्ये कधीकधी भोग हे भोगावेच लागतात, ते मागच्या जन्माचे सुद्धा असू शकतात. त्यामुळे परिस्थितीला दोष देत बसू नका. कर्मावरती विश्वास ठेवा, एकनिष्ठेने कर्म करत चला, वाईटाची संगत करू नका. सध्याची परिस्थिती जरी तुमची बेताची असली तरी येणारा काळ हा तुमचाच असणार आहे. परमेश्वरी शक्तीवरती विश्वास ठेवा, कारण देणारा आहे तोच आणि घेणाराही तोच आहे. ज्यांनी आता 1 नंबरचं चक्र निवडलं आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया. बाळा, तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख सहन केले आहेस. तुझ्या या दुःखांना आता संपवण्याची वेळ निकट आली आहे. तू जीवनामध्ये कुठलेही कार्य हाती घेतोस पण ते कार्य पूर्णत्वास जात नाही.
तू कुठलंही कार्य करतोस त्यामध्ये तुला तोटाच होत आहे. तुला हा तोटा आता नक्कीच भरून मिळणार आहे. स्वामींची कृपादृष्टी आता तुला नक्कीच मिळणार आहे, कारण की तू केलेल्या कर्माचे फळ आता तुला देण्याची वेळ आली आहे. तुझा वाईट काळ आता संपत चालला आहे आणि सुखाचा समाधानाचा काळ आता सुरू होणार आहे. त्यामुळं तू तुझ्या कर्मावरती, स्वामींच्या भक्तीवरती एकनिष्ठ राहून कार्य कर. तू करत आहेस हे सुद्धा मला माहिती आहे, त्यामुळं तुला आता त्याचं फळ मिळणार आहे. भगवंताला जर तुम्ही थोडा वेळ दिला तर भगवंत तुम्हाला भरभरून देणार आहे. भगवंताची गुरुतत्वाची शक्ती तुमच्या सदैव पाठीशी राहणार आहे. तुम्ही सदैव गुरुतत्वाच्या शक्तीवरती विश्वास ठेवा. शक्तीच तुम्हाला अशक्य शक्य करून दाखवणार आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये गुरुतत्व वास करते, त्याला ओळखून सुद्धा आचरण करण्याची गरज आहे. वाईटाला वाईट आणि खऱ्याला खरे म्हणण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. चुकीचा पश्चाताप आपल्या मनामध्ये पाहिजे. हिंसेला आपल्या मनामध्ये थारा नको. शुद्ध आचरण हवे. आपल्याला अनेकांनी दिलेली अयोग्य वागणूक विसरून पुढे जायला शिकशील. कटू क्षणांना तू विसरायला शिकशील. हीच खूण आहे तुझे आचरण, तुझे मन शुद्ध होण्याची. असे अनेक चांगले गुण जर आपल्या मनामध्ये असतील तर आपल्या हृदयामध्ये असणारे गुरुतत्व ओळखू शकतो आणि त्यांची कृपादृष्टी प्राप्त करू शकतो. ज्यांच्या मनामध्ये देवाविषयी श्रद्धा नाही अशा लोकांपासून स्वतःला लांब करण्याचा प्रयत्न कर. स्वतःला अशा लोकांपासून दूर ठेव. गिरगिटाप्रमाणे रंग बदलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. ज्याप्रमाणे गिरगिट एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती गेल्यानंतर त्याचा रंग बदलत असतो, त्याचप्रमाणे असेही काही लोक समाजामध्ये असतात. ते प्रत्येकाकडे गेल्यानंतर वेगळे बोलतात, त्यांचे विचार बदलतात, समोरच्याला बघून ते आपले सल्ले वेळोवेळी बदलत असतात. अशा लोकांपासून तू सावध राहा, कारण की म्हणतात ना, वाईटाच्या संगतीचा गुण हा वाईटच असतो आणि चांगल्याच्या संगतीने नेहमी चांगलीच होत असते. Shree Swami Samarth. आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. यामधनं तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचा हा षडाक्षरी मंत्र लिहिला तर त्यामधनं तुमचंच पुण्य हे वाढणार आहे आणि स्वामी समर्थांचं नामस्मरण हे तुम्ही टाईप करताना तुमच्या मुखावरती येणार आहे. आणि देवाच्या नावाची शक्ती ही अपार असते, त्याची पुण्यात गणना करता येत नाही. त्यामुळं पुण्याची गणना आपल्याला करता येत नाही, कारण की देवाच्या नावाची शक्ती ही अपार असते आणि त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळं तुम्ही कधीही श्री स्वामी समर्थांचा जप करण्याचा तुम्हाला जर कंटाळा येत असेल, तुम्ही जर फ्री बसला असाल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जर तुमच्याकडे काही असेल तर त्यावरती तुम्ही लिहू शकता. यामुळं नक्कीच तुम्हाला भगवंताची कृपादृष्टी लाभण्यास मदत होईल. आजच्या आपण संदेशामधनं एवढंच पाहिलं की जीवनामध्ये ज्याप्रमाणे सूर्य सकाळी उगवतो आणि एक दिवस तो मावळतो, रात्र होते दिवस होते, त्याचप्रमाणे आपल्या हे चक्र आहे जीवनाचं, जन्ममृत्यूचं चक्र आहे, जे आपल्याला एक जन्मानंतर दुसरा जन्म घ्यावाच लागतो. त्याप्रमाणे आपलं हे जीवन आपल्याला जगावंच लागतो. त्यामुळे आपण आपले कर्म सोडले नाही पाहिजे, त्या पद्धतीने आपलं कार्य केलं पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी नक्कीच आपल्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.